आहे का हे?
कोण आहे?
नाही, आमच्या आमच्या
ते लाईटीसाठी त्यांना फोन केला, म्हणलं लावलं नाही.
जय श्रीराम मित्रांनो, आपण वडाळा येथील एका हॉस्पिटलमध्ये आलो होतो. काय हॉस्पिटलचं नाव?
F J F M.
F J F M hospital. तर रात्री मला साडेदहा वाजता काही कॉल आल्याच्या नंतर मी इथं आलो. तर आपण बघू शकता इथं काय परिस्थिती.
पेशंटची अवस्था.
या पेशंटचे ऑपरेशन झालेले आहे सगळ्यांची.
साईडला
ही अशी परिस्थिती इथं खाली होती, आधी खाली या पाण्यामध्ये झोपलेले होते.
खाली झोपले. हा दादा इकडे.
त्याच्यानंतर इथं आले. इथं लाईटची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. आज ऑपरेशन करून सर्वजण टोटल अडीचशे महिला आहेत, यांना तरी इथं बेड आहेत, पाच ते सहा बेड आहेत फक्त. तर याच्यानंतर आपण जर बाकीच्या ठिकाणी बघितलं, या इथेही आतापर्यंत पेशंट झोपलेले होते. आम्ही आल्याच्या नंतर त्यांनी बदल केलाय. या अशी परिस्थिती या ठिकाणी आहे सर्व. संबंधित जे डॉक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
लाईटची तर बिलकुल सोंड लाईट
आता इकडे बघा, लाईट कुठेही नाही. ज्या ठिकाणी डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांच्या घरी इन्व्हर्टर भानगडी सगळ्या काही आहे.
इथं,
बाहेर प्राणांगणामध्ये उजाड आहेत. हे बाहेर प्राणांगण आहे, ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये उजाड आहेत, तिथे पण लावलेले आहेत.
पण पण वार्डमध्ये वार्डमध्ये बिलकुल
परंतु वार्डमध्ये ज्या ठिकाणी सुमारे अडीचशे महिला आहेत ज्यांचे आज ऑपरेशन झालेत, त्या महिला अक्षरशः पाण्यामध्ये झोपलेल्या आहेत.
इथं अवस्था आहे. इथून पाणी, इथूनच सुरुवात होती पाणी.
इकडे बघा, इथ इथून पाणी पूर्ण चालू होतंय. हे सर्व पेशंट आहेत ज्यांचे आज ऑपरेशन झालेले आहेत.
इथं झोपले बघा ऑपरेशनसाठी.
ज्यांचे ऑपरेशन झाले त्या महिला इथं झोपलेल्या आहेत. आजच ऑपरेशन झाले. या अशा पाण्यांमध्ये पाणी पडतंय.
लाईट लावा, टॉर्च लावा. हा, इथं ऑपरेशनचा पेशंट असं झोपलंय.
आता हे बघा, हे ऑपरेशनचं पेशंट आहे ज्यांचं आज ऑपरेशन झालेलं आहे.
आता सहा वाजता ऑपरेशन झालं, बाहेर आलंय तरी सुद्धा असं अशा परिस्थितीत आणि अंधार आहे पूर्ण.
सहा वाजता ऑपरेशन झालं आणि या बाईला इथं आणून टाकलेलं आहे. आणि इथं कुठल्याही प्रकारची लाईट नाही.
आणि त्यांना म्हणलो का दादा
ह्या पाण्यामध्ये एक मिनिट, या पाण्यामध्ये बघा, या ह्या असं पाणी पडलेलं आहे. वडाळा येथील हे मिशनरीचं hospital आहे, F J F M.
F J F.
तर ह्या हॉस्पिटलची परिस्थिती, संबंधित डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे. हे बघा, ह्या ताईचंही देखील ऑपरेशन झालेलं आहे. इथे कुठल्याही प्रकारची लाईट नाही. ज्यांनी बेड घेतलंय आपण बघू शकता, मध्ये सुद्धा या सर्व ताईंचे ऑपरेशन झालेले आहेत. ज्यांना म्हणजे जरा जनावरांचे ऑपरेशन केल्यानंतर तरी त्यांची थोडी काळजी घेतली जाते. त्याच्याही पेक्षा वाईट परिस्थिती, जर यांना इन्फेक्शन झाले, आज अडीचशे बायका आहेत, याच्यात जर काही जीवाचं बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी जबाबदार कोण असणार आहे?
या पुढच्या
संबंधित हे बघा, इथं असे टाकून दिलंय, अंगावरही कपडे नाही आथरायला, खाली नाही, कुठल्याही बेडशीट सुद्धा देत नाही.
बेडशीट पण देत नाही जात ते.
ही इथली परिस्थिती बघा.
मेंढरा कोंडल्यासारखे कोंडले.
म्हणजे ज्याप्रमाणे शेळ्या मेंढ्या कोंडतात त्याप्रमाणे कोंडलंय आणि ह्या सगळ्यांची इथं लाईट अजिबात नाहीये, मच्छर तर आहेच.
आणि लाईटचं बोललो ते म्हणते डिझेलला पैसे नाही,
आणि संबंधित hospital सांगताय की इथे डिझेलला जनरेटरलाही पैसे नाही, बेडही नाही.
पैसे नाही आहेत.
तुम्ही बघू शकता कसं टाकलंय. सर्वांचे ऑपरेशन झालेले आहेत आणि ऑपरेशन करून त्यांना या प्रकारे टाकलेलं आहे. नमस्कार. तर संबंधित डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे. आपण दोन मिनिटं त्या डॉक्टरांना एक कॉल करूया.
बंद.
मग मी लावला होता, मग एक दिला होता मला तो नंबर घ्या बरं.
हा. तो पण नाही लागला मला लावला.
नाही नाही माझ्याकडे एक डॉक्टरांचा नंबर, कोणत्या डॉक्टर नंबर दिला
ते दुसरा गेट गडंबे गडंबे कास काहीतरी म्हणजे तुम्हाला ते भोगे डॉक्टर.
तुम्ही नंबर दिला, तो नंबर होता माझ्या मोबाईलमध्ये.
हा, ते भोगे.
आहे का? नाही नाही चालवायचं नाही. कोणी दिला तो नंबर? आहे तुझ्याकडे आहे नंबर?
भोगे डॉक्टर. भोगे मी नाही घेतला बरं का, पण
सूरजला फोन लाव, त्याच्या ह्याच्यात होता.
सूरज त्याच्यात नाही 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 व्हिडिओ काढला होता.
मी ते live बोलत नाही. व्हिडिओ काढला.
दोन मिनिटं.
बाबा बाबा काय करेल बिचारा, बरोबर राहतच नाही त्याच्याकडे, काय करणार आहे? जोळी बांधायला सुद्धा वेळ वेळ.
जे प्रमुख डॉक्टर आहेत त्यांनी मोबाईल बंद करून टाकलेला आहे. काय नाव त्यांचं? आता आडनाव म्हणलं तुम्ही.
शेंडे.
नाही नाही,
शेंडे. प्रभाकर.
प्रभाकर म्हणून कोणतरी डॉक्टर आहे, आर डी प्रभाकर जे डॉक्टर आहेत ते सर्वस्वी या गोष्टीला कारणीभूत आहेत.
आर टी प्रभाकर कोणी?
त्यांनी मोबाईल बंद करून टाकलेला आहे, स्वतः एसी मध्ये झोपून आहेत. परंतु ज्या पेशंटचे ऑपरेशन झाले, जर त्यांची बायको किंवा त्यांच्या मुलीची जर ऑपरेशन झालं असतं तर त्यांनी त्याची किती काळजी घेतली असती आणि आज या पेशंटची किती काळजी घेत आहे हे बघणं गरजेचं आहे आपल्याला. एकही व्यक्ती संबंधित या हॉस्पिटलचे कॉल घेत नाहीयेत. तर बघूयात आपण आता यानंतर तहसीलदार साहेब किंवा कलेक्टर साहेब यांना मी कॉल करून संबंधित घटनेची माहिती देत आहे. तर थांबूयात आपण या ठिकाणी. जय श्रीराम.